Audio Jungle.
Agri Koli समाज बांधवांची ग्रामदेवता मानाची देवी असणाऱ्या कार्ल्याच्या आई एकविरा देवीची पालखी मुंबईतील मुलुंड मार्गे ऐरोली सेक्टर 10 परिसरात दाखल झाली. या पालखीचे ऐरोलीतील दिवा गाव येथील कोळी बांधवांनी उत्साहात स्वागत केले. या निमित्ताने आईच्या भक्तांना अल्पोहार, पाणी, सरबताचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी ईशान्य मुंबईचे लोकसभा मतदारसंघाचे आघाडी युवा उमेदवार संजय दिना पाटील यांनी पालखी व देवीचे दर्शन घेतले आणि पालखी खांद्यावर घेऊन पुढे मार्गस्थ केले. आई एकविरा भक्त मंडळाच्या माध्यमातून मागील अनेक वर्षापासून अखंडितपणे आई माऊलीचा हा पालखी उत्सव सुरू आहे. या प्रसंगी दिवा गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. ऐरोली वार्ताला दिलेल्या मनोगत.
पद्धतीने असतं जरा मोठ्याने.
माझं नाव कैलास रघुनाथ पाटील. आता या पालखीला 19 वर्ष झालेले आहेत. आई माऊलीचा आशीर्वाद घेण्यासाठी सर्व मुलं उत्साहित होतात. महिला, आमच्या गावातली लोक, आता आमच्या 5 गावातील लोक येतात. गव्हाणपाडा, नाणेपाडा, नवगडपाडा, जुना मुलुंड, नाऊर असे या सणाची वाट बघत असतात कधी. आणि यामध्ये 60 गावाची लोक सामील होतात. ती आमच्या तुंगतेश्वर मंदिरातून निघते आणि ऐरोलीला जाते, मग राबाड्याला येते, मग दिवा कोपरखैरण्याला त्याचं वास्तव असतं.
पद्धतीने करण्यात येते.
मी मुलुंड गावावरून येते. बऱ्याच वर्षापासून मी निघते. दिव्या गावात येतो आम्ही. त्यांचा साजरा सोहळा चैत्र नवमी असते ही. एकविराची पालखी आम्ही बरेच जण साजरा करतो. आम्हाला खूप खूप आनंद मिळतो याच्याने. अल्पहार देऊन, चाय पाणी नाश्ता असं बरंच काही म्हणजे वेगवेगळे पदार्थ आम्ही करतो सगळे मिळून. आम्ही MK family आमची आहे, ती सर्व आम्ही देऊन.
करण्यात येतं.
पालखीचं स्वागत आम्ही साध्या पद्धतीने करतो, एवढं मोठ्या पण नाही, पण पालखी जेव्हा येते तेव्हा पालखीला आम्ही अल्पाहार देऊन, जे पदयात्रा आहेत त्यांना अल्पाहार देऊन त्यांचा थोडासा का होईना पण आराम भेटतो त्यांना पालखीच्या बरोबर. आणि दुसरं एक म्हणजे पालखी आम्ही आल्यानंतर त्या पालखीचं पण स्वागत करतो, पालखीला फुलहार देऊन मानपान देतो. पुढं
आणि पालखी ही कुठून कुठे निघते, कशी कशी जाते?
पालखी ही मुलुंड मार्गे नानापाडा, संभाजीनगर वगैरे करून एक दिवस ती मुलुंडमध्ये पूर्ण फिरते आणि दुसऱ्या दिवशी संभाजीनगर करून आपल्या टोलनाका, नवघर टोलनाका करून आपल्या ऐरोली मार्गे येते. ऐरोलीच्या इथे गरम मसाल्याच्या बसस्टॉपजवळ आल्यानंतर आम्ही त्यांना अल्पाहाराची म्हणजे चाय पाण्याची सोय केलेली असते.